नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण कापसाचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. कापसाची आवक जी आहे तर दिवसेंदिवस वाढत आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे सावनेर, जिथे आवक तेराशे क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जिथे आवक नऊशे क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे वरोरा, जिथे आवक आठशे चोवीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अकोट, जिथे आवक तीन हजार एकशे तीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सात हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट, जिथे आवक चार हजार क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सिंदी सेलू, जिथे आवक अकराशे साठ क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे साठ रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे दहा रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कशी वाटली आणि तुमच्याकडे कापसाचे बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे किंवा घटलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.